हा, नमस्ते साहेब.
नमस्ते नमस्ते. आकाश नाव आहे तुमचं?
हो हो, आकाश नाव आहे साहेब.
आकाश जाधव, तुम्ही कुठले आहात?
मी झांजवडचा आहे साहेब, महाबळेश्वर तालुक्यातला.
कुठलं?
झांजवडचा.
महाबळेश्वर. अरे हा, झांजवड. अरे आपल्या तिकडचंच आहे.
हो हो हो.
बरं, मग तिथं काय आता तुमची काय परिस्थिती आहे तिथे, कसं आहे?
अ, परिस्थिती आता अशी आहे की अ, रो यमुनोत्री धाम म्हणून आहे.
कुठे तुम्ही नेमके आता कुठे आहात? यमुनोत्री धाम.
हो हो.
यमुनोत्री धामच्या इथं आहे.
हो, जानकी चट्टी म्हणून गाव आहे, त्या गावात आहोत.
जानकी चट्टी.
हो.
जानकी चट्टी.
हां.
आणि मग तिथं आता काय, आता आता काय परिस्थिती आहे सध्या?
परिस्थिती अशी आहे की इथलं प्रशासन आम्हाला म्हणजे अ, रोड तर पूर्ण ब्लॉकच आहेत, सोडतच नाहीयेत आणि रस्ते तर होणार नाही.
म्हणजे ते हे लँडस्लाईड झालंय का?
हा, लँडस्लाईड झाले.
अच्छा, मग तुम्ही आता सेफ जागेवर आहात ना?
हो. हा, सेफ जागेवर आहोत आम्ही.
सेफ जागेला आहेत ना?
हो हो, सेफ जागेवर आहोत.
अच्छा,
हो.
ओके. मग ते आता ठीक आहे, आम्ही तिकडे आणि तिकडे आपले लोक आहेत ना तिकडच्या शासनाची?
अ, शासनाचे आहेत, म्हणजे इथले पोलीसच आहेत, स्थानिक पोलीस फक्त.
स्थानिक पोलीस आहे.
हो हो.
नाही, तिकडच्या आमच्या तिकडच्या मुख्यमंत्र्यांशी बोलतो आणि तिथले कलेक्टर वगैरे सगळे लोक मदत करतील असं करू आपण.
हां.
हा,
हो हो हो.
बिलकुल काळजी करू नका. हा, आणि काही अडचण आली याच्यावर फोन करतो.
हो हो, चालतंय साहेब. हो हो, नक्की साहेब, नक्की साहेब.
ओके, बाय.
ओके साहेब.
नाही, आता मी तिथल्या आकाश जाधव आहेत आपले टुरिस्ट महाराष्ट्रातले, त्यांच्याशी बोललो. ते म्हणाले आता यमुनोत्री धाम जवळ जानकी चट्टी तिथं ते लोक आहेत वीस पंचवीस लोक, आणि तिथं आता पूर्ण बंद आहे तिथला रस्ता आणि पूर्णपणे त्यांचं ते लँडस्लाईड झालंय तिथं. तर तिथं आपल्याला लोक पाठवून त्यांना मदत केली पाहिजे.
मी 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 संपर्क करतो सर. डी तिथले डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आहेत प्रशांत म्हणून, त्यांच्याशी मी बोलतो आणि मग ते लाईन तिथं काढून काढतो बाहेर तिथून.
हा, मग तिथून काय महाराष्ट्रातलेच आहे ते इकडचे.
तुम्हाला सांगतो मी. हा हा हो, मी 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 करतो, संपर्क करतो सर, मी तुम्हाला अपडेट करतो.
हा, ओके, thank you, धन्यवाद.
ठीक ठीक.
हॅलो, नमस् नमस्कार मुख्यमंत्री जी, नमस्कार.
हाँ, महाराष्ट्र के हमारे यमुनोत्री धाम के इधर ये जा,
यमुनोत्री. जानकी जानकी
जान जानकी.
हाय हाय, सब बराबर अ, चल रहा है ना बराबर उनका अ, मदद. अच्छा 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 अच्छा. हाँ, आपके अधिकारी से हमारी बात हो गई, वो वो मदद कर रहे हैं उनको, हेल्प कर रहे हैं आपके सब लोग. ओके ओके, बहुत बहुत धन्यवाद. बस बस, thank you, धन्यवाद. ओके.